नाही.
संसारामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीनं आपलं आयुष्य कसं जगावं याचं एक अत्यंत सुंदर विवेचन जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. आणि जो या विचारावर जगेल त्याच्या आयुष्याचं सार्थक झाल्या वाचून राहणार नाही. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात की जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी, पर उपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी आणि माया, भूतदया गाई पशूंचे पालन, तान्हेल्या जीवन वना माझी, शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ आणि परमपद बळ वैराग्याचे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात की आयुष्यामध्ये पैसा हा प्रत्येकासाठी गरजेचाच आहे, तो तर कमवायचाच आहे, पण तो कमवत असताना हा धन हे अत्यंत उत्तम आणि चांगला व्यवहार करूनच कमवायचं. कुणालाही लुबाडून कोणत्याही खोट्या आणि फसव्या आश्वासनांवर आपण पैसा कमवायचा नाही. बरं, नुसता पैसा कमवून तो जवळ साठवून ठेवायचा असंही नाही. तुकाराम महाराज त्या, त्याबद्दलही असं सांगतात की तो जिथं गरज पडेल त्या ठिकाणी त्याचा खर्च सुद्धा झाला पाहिजे. आणि जो अशा पद्धतीनं व्यवहारानं पैसा कमवून आवश्यक त्या ठिकाणी खर्च करतो, उत्तमची गती तो एक पावेल, तोच खऱ्या उत्तम गतीला प्राप्त होईल आणि तोच या ठिकाणी आपल्या संसारामध्ये यशस्वी होईल. तुकाराम महाराज आणखी सुद्धा पुढे म्हणतात की जो परोपकारी आहे, बरं फक्त परोपकारी आहे एवढंच नाही तर तो परनिंदा कधीही करत नाही, उलट परस्त्रिया यांना तो सदा आणि नेहमीसाठी आपली बहीण आणि आपली आई अशाच पद्धतीनं मानतो. एवढंच नाही तर प्रत्येक प्राणी मात्रावर, प्रत्येक गायी पशूंसारख्या प्रत्येक सजीवावर जो जीव लावतो, जो प्रेम करतो, यांचं जो पालन करतो, अरे एवढंच नाही तर जाता येता पाणी सुद्धा कोणाला कमी पडू नये, त्याच्या पाण्याची का होईना व्यवस्था आपल्याच्यानं झाली पाहिजे अशा पद्धतीनं जो जगतो. एवढंच नाही तर हा सगळ्या पद्धतीचा जगणारा व्यक्ती हा शांतिरूप असतो आणि हा कोणाचाही वाईट मनामध्ये कधीही चिंतत नसतो. आणि जो अशा पद्धतीनं वागतो तोच खऱ्या अर्थानं आपल्या वडिलांचं नाव आणि आपल्या पूर्वजांचं नाव या ठिकाणी कोरून जातो. तुकाराम महाराज म्हणतात खरं तर हेच संसारिक आश्रमाचं फळ आहे आणि हेच परमपद आहे जे की बळ वैराग्याचं आहे.